सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आले अत्यंत महत्त्वपूर्ण सर्वात मोठे पाच निर्णय. तर पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट्स सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांकरिता पाच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी पहिला म्हणजे कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनांचा लाभ. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त असणाऱ्या शाळांमधील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. याकरिता आवश्यक त्रेपन्न कोटी शहाऐंशी लाख रुपये इतका खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात येते. त्याच धर्तीवर खाजगी शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देखील दोन लाभांची सदर योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. तर जी एस टीमध्ये नव्याने पाचशे बावीस पदांना मान्यता, वस्तू व सेवा कर राज्य विभागामध्ये नव्याने पाचशे बावन्न पदांना मान्यता देण्याचा मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. यामध्ये अपर राज्य कर आयुक्त नऊ पदे, राज्य कर सह आयुक्त तीस पदे, राज्य कर उपायुक्त छत्तीस, सहाय्यक राज्य कर आयुक्त एकशे त्रेचाळीस, राज्य कर अधिकारी दोनशे पंच्याहत्तर, राज्य कर निरीक्षक सत्तावीस, सहाय्यक दोन, लघुलेखक गट अ अशा एकूण पाचशे बावीस पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. तर पदवीधारकांना तीन आगाऊ वेतनवाढीचा मिळणार लाभ. राज्यातील औद्योगिक व कामगार न्यायालय त्याचबरोबर श्रमिक भरपाई आयुक्तमधील एल एल एम पदवी धारण करणाऱ्या न्यायिक अधिकारी यांना तीन आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा न्याय सदरचा लाभ न्यायिक अधिकाऱ्यांना पदवी धारण केल्याच्या दिनांकापासून प्राप्त करण्यात येणार आहे. याकरिता एकोणपन्नास लाख रुपये इतक्या खर्चाच्या मान इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्य उत्पादन शुल्क विभागासह आयुक्त पद. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये सह आयुक्त हे पद मंजुरीस मान्यता देण्यात आली आहे. यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये संचालक हे पद रद्द करून वरिष्ठ दर्जाचे सह आयुक्त वेतन श्रेणी हे नव्याने पद निर्माण करण्यात येत आहे. तर पाचवा निर्णय आहे अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ. राज्यातील आदिवासी विकास विभागातील एकसष्ट अनुदानित आश्रमशाळांची श्रेणीवाढ करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पदस्थापना मिळणार आहे. यामध्ये पुढील वर्षापासून आठवीपासून ते नववी आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून दहावीचा वर्ग अशा एकूण सतरा अनुदानित शाळा आहेत. तर चौवेचाळीस अनुदानित माध्यमिक शाळांना कनिष्ठ महाविद्यालय कला विज्ञान वर्ग सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.